चला आलोय गाभाऱ्याजवळ आणि गाभारा कसा सजवलाय ते बघा. त्याचे पण दर्शन देतो तुम्हाला. बजरंग बली की जय.
जय.
जे पालखी घेऊन उभे आहेत त्यांच्या पायावरती आपण पाणी टाकत असतो, त्याबद्दल काय सांगणार?
नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका व्हिडिओमध्ये. आमची पालखी सोहळा चालू आहे. हनु आता आलो कोंढरी गावात.
कुठं आलोय आपण? कोंढरी गावात. काय आहे कोंढरी गावात?
हनुमंताची पालखी सोहळा उत्सव आहे.
आणि तुझं नाव काय?
शंभरवा वर्ष. हार्दिक मधुकर पांचाल माझं नाव.
हा, शंभरवा वर्ष. हा, उमेश कोण आहे तुझा?
दादा.
दादा. काय केलंय उमेशने शंभरव्या वर्षाला?
छान सुंदर डेकोरेशन केलं आहे आतमध्ये तिथं तुम्ही पाहायला या, मस्त दिसेल.
हा, हो, तर नेहमी ओके, तर नेहमी उमेश तुमच्या गणपतीमध्ये येत असतो आपण. सुंदर देखावा, डेकोरेशन बघायला भेटतंय. तर या टायमाला काय थीम आहे? शंभरवा वर्ष हनुमंताची पालखी.
यावर्षी थीम आहे काही कालिया मर्दानी आणि त्याच्यावरती अ, श्रीकृष्णाची थीम केलेली आहे आणि बाहेर गवळणी दाखवले त्यांनी, अ, एक अ, वृंदावनसारखा थोडा फील दिलेली आहे.
बरोबर. ओके, तर आजचा दिवस शंभरवा वर्ष आहे, म्हणजे कशी तयारी असते गावाची?
हां, चिक्कार चिक्कार अ, तयार आहे. माझा इव्हेंट पण स्वतःचा आहे आणि सगळा सेटअप आज लाव अ, लावलेला आहे पुरा. तिथे आज तुला व्हिडिओमध्ये पण बघायला मिळेल, जशी पालखी निघेल तशी.
ओके, मग पालखी कशी निघ कधी निघते अशी?
पालखी आता दहा वाजता, दहा सव्वा दहा वाजता निघेल.
दहा साडे नऊला पूर्ण गावभर आपल्या कोंढरीपाड्यामध्ये पडते ना?
हां, पूर्ण गावावर आणि दुसऱ्या दिवशी सहा वाजता पडते, अ, पोचते.
दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता पोहोचते ना?
हां, संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळी.
ओके, तर आलोय आता आपण कोंढरीपाड्यामध्ये उमेशच्या घरी आहोत. आता जाऊया आपण दर्शनाला आणि कशी तयारी आहे त्यांच्या पालखीची ते पण दाखवतो तुम्हाला.
हो हो हो, चालेल. हो.
चला आलोय त्यांच्या घराच्या बाहेर. इथे हर्षदाताई आहेत. काय लिहिलंय? श्री हनुमंताची पालखी दोन हजार पंचवीस. कशी तयारी असते तुमची?
तयारी बोलायचं बोलल्यानंतर आम्ही खूप खूप एन्जॉय करतो. आम्ही पालखीवर आखे नाचत असतो.
सोबत
दोन दिवस जाताना आम्हाला नाचायला.
हा, आणि जयेश आहे. जयेश, काय सांगणार आपल्या पालखीबद्दल, सोहळ्याबद्दल काय सांगणार?
आमच्या सोहळ्याबद्दल सांगायचं झालं तर म्हणजे आमचा हनुमानाचा यावर्षी जो म्हणजे बलिदान केला जो मुकुट आहे त्याला यावर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत.
हा, बरोबर.
तर आम्ही खूप एक्सायटेड होतो, म्हणजे आपण काय प्रोग्राम करायचा काय नाही त्याबद्दल आम्ही खूप एक्सायटेड होतो.
हो,
म्हणून आम्ही अगोदर तीन दिवस अगोदर प्रोग्राम ठेवले, दोन दिवस मॅचेस ठेवल्या, एक इव्हेंट झाला आपला शो, डान्स शो झाला आणि आता हनुमंताचा सोहळा झाला पार.
बरोबर. बरोबर.
आणि आज आम्ही रात्री नऊ वाजता इथनं ठीक मंदिरातनं पालखी निघेल रात्री नऊ वाजता, ती पूर्ण गावाला फिरून येईल आणि मग आम्ही पूर्ण फुल एन्जॉय करणार आहोत आता.
बरोबर. हा, फेरफटका मारून येईल ना? फुल एन्जॉय.
आणि गुलाल पण पोरांनी जो आणलाय तो एक टन गुलाल घेऊन आलेले आहेत पोरं सर्व, म्हणजे अख्खी पूर्ण पालखीवर पूर्ण गुलाल गुलाल फक्त लाल सर्व रंग, रंग दिसेल तुम्हाला.
एक एक टन गुलाल आणलाय.
एक टन गुलाल आणलाय पोरांनी,
हे बघा, रस्त्यावर पूर्ण गुलालच गुलाल आहे. एक टन गुलाल घेऊन आलाय पालखीसाठी, ते पण दाखवतो बघा. बापरे, <laughs>
म्हणजे पूर्ण तुम्हाला रात्रभर एन्जॉय, फक्त गुलाल गुलाल आणि गुलालच, लाल सर्व.
हे गुलाल आहे सगळा.
हम्म, हो गुलाल आहे सर्व.
हे बघा, एक हजार गुलाल आहे जो पालखीमध्ये उडवणार आहे. हा, चालेल चालेल. खूप जल्लोष दिसतंय तुमचा.
हो हो, खूप खूप
मस्त मस्त, खूप शुभेच्छा तुम्हाला.
thank you.
चालेल. आणि इथे रश्मिताई आहेत. जाताना मी भेटलो तेव्हा काय बोलल्या तुम्ही? आमच्या मुलांना दाखवा. हे बघा. हाय, काय नाव हिचा? जिज्ञा. हे जिज्ञा, हाय.
हाय बोल. याचं नाव काय? मल्हार. काय बोलतोस? चालेल चालेल, thank you thank you.
चला घरी चला
कुठं घरी? देवळान चाललोय आधी पायापराला.
मग चला.
ये, इथनं पालखी जाणार आहे का आपली?
पूर्ण पूर्ण पालखी आहे.
हा, पालखी जाणार आहे. त्याच्या जागीच बघा कसा डेकोरेशन केलंय, म्हणजे नेक्स्ट लेवलचा जल्लोष बघायला मिळतोय तुम्हाला आजच्या दिवशी. हे बघा, ब्रास बँड बॅजूवाले सर्व आहेत बघा.
हे हा एकदम कोपरोली बीट्स.
हा, ये मानाचं बँड आहे काय?
नाही नाही, श्रीराम ब्रास बँड आहे ना, तो मानाचा बँड गावातलाच आहे, तो पहिला वाजेल एका तास, त्याच्यानंतर हा बँड वाजेल.
हा हा,
एक एकदम बीट्स कोपरोली दरवर्षी असतात.
अच्छा, हे कुठलं आहे? अच्छा, कोपरोली. हा, एक दंत बीट्स कोपरोली वरनं आलेत बघा.
सेटअप बघा, सेटअप सेटअप
हा, आणि सेटअप बघा, फुल धमाल होणार आहे आज हनुमंताच्या पालखीमध्ये, कोंढरी पाड्यामध्ये. तेच दाखवतोय बघा, दोन ब्रास बँड.
दोन ब्रास बँड आहेत. एक
झाली काय मित्रांनो तयारी?
चालू आहे चालू आहे चालू आहे.
चालू आहे ना? लावतायत सेटअप लावतायत बघा.
हॅलो,
किती भोंग लावलं बघा, एक दोन तीन चार, मस्त फुल धमाल. डीजे ला मागे ठेवणार आज. पण तुझा सेटअप चालू होते ना?
हा सगळा सेटअप माझाच चालू होतोय.
हे बघा, इथनं पालखी येईल तेव्हा हे फुगं निघतील ना.
फुगे निघतील, पण पायरो उडतील.
आणि सोमनाथ मित्र भेटलाय बघा आपला. हो नमस्कार. काय बुवा, बरं हो ना? भजन चालू आहे वाटतं.
एकदम जोरदार.
हो हो नमस्कार.
दर्शन झालं.
नाही, चाललोय आता दर्शनाला चाललोय. आणि आलोय आता मंदिरामध्ये, इथे भजन चालू आहे, भजन. हे बघा भजनी कसे आपले हनुमंतांच्या इथे भजन करतायत. आणि पालखी आहे ना, याच्यामध्येच हनुमंताला आपण हनुमंताचा मुकुट ठेवून फिरवणार आहोत.
हा ही पालखी आहे,
बघा, जय बजरंग बली की जय. आणि डेकोरेशन बघा.
फ्लावर डेकोरेशन आहे.
चला आलाय गाभाऱ्याजवळ आणि गाभारा कसा सजवलाय ते बघा. काय सांगणार उमेश, कसा हे करणार?
ही सगळी वृंदावन सारखी थीम केलेली आहे. दोन झाड दाखवले, त्याच्या खाली गवलणी दाखवलेले आहेत.
हा,
आणि हे पूर्ण ना पूर्ण हा पूर्ण फ्लावर डेकोरेशन डेकोरेशन आहे.
फ्लावर डेकोरेशन, खरी खरी फुलांनी.
हो हो, खरीपाले आहेत, गवलणी बसलेत.
हा, आणि या गौलानी बसलेले आहेत ना.
हो,
हा, आणि हनुमंताचे पण दर्शन देतो तुम्हाला. बजरंग बली की जय.
जय.
हे काय शेषनाग आहे काय?
शेषनागाची थीम केलेली आहे आणि वरती श्रीकृष्ण.
अरे वा, वरती श्रीकृष्ण पण आहे आणि शेषनागाची थीम आहे बघा. तर काय सांगणार, कशी म्हणजे कल्पना आली बनवायची? हा
कल्पना ती आतमधलीच कल्पना पहिली होती अगोदर, त्याच्यानंतर स्वतःनी म्हणजे जसा चांगला वाटेल तसा करण्याचा प्रयत्न बाहेरचा केला आणि ती पहिल्यापासून थीम डोक्यातच होती.
हा हो हो, म्हणजे गणपतीपासून तुझे डेकोरेशन बघतोय उमेश, म्हणजे डिटेलिंग सोबत तू काम करत असतेस. तर आणखी किती दिवस लागले तुला?
माझा काम स्वतःचा एकट्याचा पंधरा दिवस चालू होता.
हा,
त्याच्यानंतर पाच सहा दिवसानंतर पोराची कर्ज यायला लागले.
ओके, म्हणजे शंभरवा वर्ष आहे या टायमाला. काय प्रेशर होता तुझ्यावर?
हा चिक्कार.
अ, चिकार चिकार, कारण आमचा शंभर वर्ष बोलायचा मुकुटाचा शंभर वर्ष शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करत होतो आणि शेवटला झाला एवढा, कारण शंभर वर्ष.
हा हा म्हणजे आपल्या गावकऱ्यांना खूप अपेक्षा होती, पण अपेक्षावरती खूप जास्त, अपेक्षापासून खूप जास्त सुंदर डेकोरेशन केलंय बघा आपल्या मित्रांनी.
हो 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 thank you thank you
तर कसं वाटलं डेकोरेशन नक्की कमेंट करा आणि आवडलं असेल तर आपल्या उमेश मित्रासाठी लाईक करा. खूप छान, मस्त.
thank you.
हे बघा शेषनाग आणि हनुमान बघा. बोला जय बजरंग बली, जय कृष्ण,
मी धैर्य रुपेश म्हात्रे. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला हा Hanuman jayanti च्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस हा सोन्यासारखा आहे असा म्हणावा लागेल, कारण आमच्या कोंढरी गावचे आराध्य देव श्री हनुमान मुकुटला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. जय हनुमान, जय श्रीराम, बजरंग बली की जय.
जय. चला आलोय आता. आता थोड्याच टायमाने पालखी निघणार आहे. आता तुम्हाला मंदिराचा गाभारा कसा सजवलाय ते दाखवला, आता पालखी सोहळा पण दाखवतोय बघा. चला हनुमंतांची आरती बघितली तुम्ही, प्रदक्षिणाही बघितली. आता मंदिराच्या बाहेर काय चालू आहे ते दाखवतो तुम्हाला. हे बघा पालखी काढण्यासाठी हे सर्व मंडळी आलेत जे पालखी सोबत फिरणार आहेत आणि फटाक्यांची आतिषबाजी झालेली आहे इकडं. इकडनंच आता हनुमंतांची पालखी येणार आहे जी गावभर मिरवणार आहेत बघा.
सकल नारायण हरि समर्पयामि. अश्वं पुष्पं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
चला तर पालखी निघालेली आहे. आणखी एक मित्र आहे आपला. मला वाटलं तू आपल्याच गावातला आहेस. कुठनं आलेत तुम्ही?
नाही नाही नाही, मी विले पार्ले.
विले पार्लेचे तुम्ही. नाव सांग तुझं.
आहे निखिल लक्ष्मण पांचाळ.
हा, निखिल लक्ष्मण पांचाल.
पांचाळ.
हा, ओळख करून द्या.
ही माझी आई, ही माझी मोठी मावशी, ही माझी छोटी मावशी.
हो हो मावशी नमस्कार. हो नमस्कार.
आता दरवर्षी दरवर्षी हो.
दरवर्षी तुम्ही पालखीला येत असता ना? तर यंदा शंभरवा वर्ष आहे, तर कसं वाटतं जल्लोष?
हो, शंभर वर्ष फुल, एकदम फुल मजा आहे, जल्लोष आहे.
हा हो बरोबर.
तुम्ही बाहेर जाऊन बघालच किती जल्लोष चालू आहे बाहेर.
म्हणजे गावकरी ज्याप्रमाणे देवाला मानतात, श्रद्धा आहे ती बघायला मिळते ना.
हो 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 हो.
तर तुमची काय तयारी आहे आता? हे काय करताय तुम्ही?
आमची ही तयारी आहे, देवा देव येणार आपल्या घरी, मग देवाला नमस्कार करणार, साष्टांग गाराणं घालणार, असंच हा नैवेद्य दाखवणार, असंच आनंदात ठेव आम्हाला सर्वांना, सर्व चांगलं करा सर्वांचं.
बरोबर. ओके, नैवेद्य दाखवणार काय? हा, अरे वा. हो, म्हणजे देवाची कृपा आहे ना आपल्या गावावरती.
हो, देवाची कृपा आहे आमची.
आणि आपण नेहमी मंदिरामध्ये जातो देवांना भेटायला, पण आज देव स्वतः पालखीमध्ये बसून आपल्या घराजवळ येतात, म्हणूनच हा म्हणूनच ही सर्व तयारी आहे बघा.
हो हो, भेटायला आपल्याला येत, दर्शन द्यायला. हो हो.
आणि काय काय आहे ताटामध्ये तुम्ही बघताय, जिलेबी आहे ना, नैवेद्य गोड गोड, आणि केळी, नारळ, हार आणि हळदी कुंकू ना, हा, आणि आरती ओवाळणार ना.
हम्म. हो हो हो.
हो. आणि आणखी एक प्रथा आपल्याला बघायला मिळते की जे पालखी घेऊन उभे आहेत त्यांच्या पायावरती आपण पाणी टाकत असतो, त्याबद्दल काय सांगणार?
पाणी होतं. हो, चरणच आम्ही त्यांच्यातच देव बघतो.
अच्छा अच्छा, जे पालखी घेऊन येतात ना, म्हणजे तेच देवाला आपल्या घराजवळ.
हा, पालखी घेऊन येतात ते, तेच देव आहे. हा.
Okay okay. आणि पाल पालखीच्या खालनं पण जायची प्रथा असते, त्याबद्दल काय सांगणार?
हो, म्हणजे आपल्या आपल्यावर अ, किती दिवसाचं वगैरे किती आजार वगैरे असेल तर ते देवाच्या पालखी घालून गेलं की निघून जातात.
निघून जाते.
हा
ओके ओके, म्हणजे काही कष्ट असेल ते निघून जातात.
हा, दरिद्र काय असेल, आजार वगैरे ते निघून जात.
हा, ते निघून जातात. आणि लहान मुलांना पण पालखीच्या खाली घेऊन जातात, त्याचं काय कारण?
हो हो, त्याचं उदंड आयुष्य लागू दे.
अच्छा, त्याला दंड उदंड आयुष्य लाभो ही आपली प्रार्थना असते ना.
हा, लाभो. हा.
हा, तर हेच पालखीचं तुम्हाला वैशिष्ट्य बघायला मिळतं गावागावाकडे.
हो.
आणि जय जय रघुवीर समर्थ यांची मूर्ती पण दिसते बघा.
वीर समर्थ.